विसरवाडीत भर दिवसा बाजारात पतीचा पत्नीवर चाकूने हल्ला, सपासप वार केल्याने पत्नी गंभीर अवस्थेत रुग्णालयात. खळबळजनक घटना बघणाऱ्यांची तोबा गर्दी. नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथे दर गुरुवारी आठवडे बाजार भरतो. या निमित्ताने परिसरातील असंख्य खेड्यापाड्यातील गावकरी बाजारहाट करण्यासाठी येतात. आज आठवडे बाजार असता नवापूर तालुक्यातील ढोरपाडा येथील अशोक ताऱ्या गावित आणि त्याची पत्नी सौ बबिता अशोक गावित बाजार करण्यासाठी आले असता विसरवाडी बाजारपेठेत असलेल्या कलावती कॉम्प्लेक्समध्ये दोघांमध्ये कौटुंबिक कारणावरून वादविवाद निर्माण झाला असता पतीने रागाच्या भरात त्याच्याजवळ असलेला चाकू काढून पत्नीच्या छातीवर सपासप वार केले. पत्नी रक्ताच्या थारोळ्यात खाली कोसळली. गर्दीने घटना बघताच विसरवाडी पोलिसांना फोन केले. घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, अनिल राठोड, लिनेश पाडवी यांनी धाव घेऊन पतीला ताब्यात घेतले आणि जखमी पत्नीला उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी वेळेवर उपचार केल्याने तिची प्रकृती स्थिर आहे. Sanjay Wani, Navapur live news, Navapur.